जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा व संकीर्तन सप्ताह शुक्रवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते शुक्रवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस.
म्हणून आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा असं जर वाटत असेल तर जीवन चांगलं सार्थकी लागण्याकरता चांगले कर्म माणसाने केले पाहिजे. भागवत आपल्याला शिकवतं दादा. भागवताने आपल्याला सांगितलं का जीवनाचा परामर्श करायचा असेल तर देवाचा संग व्हावा लागतो. देवाचा संग झाला की आपोआप जीवन सुगंधी होतं, सुगंधी होतं. मग आपल्याला सुगंधी जीवन जगता आलं पाहिजे. अशी ही अवीट कथा, गोड कथा राजा परीक्षिती सांगतो. त्या पुतनेचा उद्धार केला देवाने. पण मला कळत नाही का देव उद्धार करण्याकरता अशा पद्धतीने का बरं असं करतो किंवा अशा क्रूर पद्धतीने का बरं मारतो? याचं कारण आहे तिच्या हृदयातलं विष शोषून घेतलं देवाने, म्हणून ती शुद्ध झाली. तसं आपल्या जीवनातला संसार हा तितक्या पुरता ठेवा, तो विषमय बनवू देऊ नका. फार धनाच्या अपेक्षेत राहू नका दादा. धन आपल्यासोबत येणार नाही गड्या. आपल्यासोबत आपण जे वाणीनं बोलतो, जे वागतो, जे करतो, जे कर्तव्य करतो तेच आपल्यासोबत येणार आहे. मला असं वाटतं आजच्या कथेचा हा संदेश असेल. खरं तर हाच कथेचा आजचा संदेश असेल. हो, एकदा सगळ्यांनी जोरात म्हणायचं आहे और जोर से बोलना पडेगा. ओकल्या जाईल तेवढा जाळ तो ओकण्याचा प्रयत्न करतो आणि त्या गोकुळाला संपवण्याचा प्रयत्न करतो, गोकुळ पूर्ण अग्निमय करण्याचा प्रयत्न करतो. परंतु देव लहानाचे मोठे झाल्याच्या नंतर आता देव सांगतो, आता तुम्ही माझ्याकडे कुणीही आलात ना तरी चालेल मला, फक्त आणि फक्त मामाश्री तुम्ही माझ्याकडे हे असे माणसं पाठवत चला, मी या लोकांचा उद्धार करत राहील आणि एक दिवस यांचा उद्धार करत करत मी उद्या तुमच्याकडे सुद्धा येईल. अर्थात उद्याच्या कथेकडे आपल्याला जात असताना आगासुराला संपवण्याकरता देव एक युक्ती वापरतो. बघा कसं आहे, आगासूर नावाची एक प्रवृत्ती आहे. आग ओकणं म्हणतो आपण, आपण नेहमी म्हणतो काय आग ओकतो हा माणूस. आगासूर म्हणजे आपल्या आतमधली वृत्ती आहे. भागवतामध्ये जेवढे आसूर असतील तेवढे आसूर ही आपली वृत्ती आहे. पुतना आपली वृत्ती आहे. आपण त्या वृत्तीला धारण करतो, याचा मतीत अर्थ असा होतो का आपल्या हृदयामध्ये, आपल्या शरीरामध्ये ते वृत्ती उतरलेली आहे. आगासूर नावाची वृत्ती आपल्यामध्ये आहे. म्हणून हा आगासूर संपवायचा असेल तर याच्याकरता शस्त्र म्हणून देव स्वतःचं सुदर्शन चक्र पाळण्यामधून सोडतात आणि त्या आगासुराच्या दिशेने ते सुदर्शन चक्र जातं, त्याची जीभ छाटल्या जाते. त्याची जीभ छाटल्याच्या नंतर त्याचं जे धड वेगळं त्या ठिकाणी हे मुंडकं केल्या जातं आणि मग त्याचा उद्धार होतो. पण याच्या पाठीमागची दोन कारणं आहेत. माणूस जास्त जास्त गोड बोलणारा आणि जास्त जास्त विचित्र बोलणारा याचा मतीत अर्थ असा आहे, हा अघासुर आहे. मग याला देव कोणती शिक्षा करतो? कोणती करतो? त्याची जीभ छाटतो आणि त्याचं मुंडकं कापतो. आगासुराला संपवणं हे आजच्या युगात सुद्धा कठीण आहे, कठीण आहे. लोकांच्या जि जिभेला लगाम नाही. आपण काय म्हणतो? उचलली जीभ, बरोबर आहे, असंच असतं ना, उचलली जीभ लावली लावला. म्हणजे याचा मतीत अर्थ असा आहे, हा आगासूर आहे. ज्याच्या हृदयामध्ये आगासूर असेल त्याने तो संपवा. आगासुराचा देवाने उद्धार केला. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
आजच्या कथेला निरोप देत असताना सगळ्यांनी एकदा मनाप्रमाणे, माझ्या मनाप्रमाणे एकानेही भजन केलं नाही. उद्याची कथा वेळेवरती चालू होईल, कारण मला उद्या थोडं लवकर आपल्याला कथा का करायची याचं कारण आहे. आज आपल्याला मी संयोजन त्याकरता सांगतोय. परवा दिवशीला आपल्याकडे हरिभक्त परायण ऋषिकेश महाराज यांचं कीर्तन आहे. त्यानिमित्ताने परवा दिवशीच्या या नियोजनामुळे आपण अर्थात उद्याच्या दिवशी कंप्लीट चार तास कथा घेणार आहोत. किती? चार तास. म्हणजे अर्थात आपण सुरुवात आठला करूया, पण सोडू किती वाजता? किती जमेल का सगळ्यांना? पचेल सगळ्यांना? येणार तुम्ही सगळे? आज नका द्यायला बाबा शपथ. या या माय, काय नाही. आता दोन किती दिवस राहिले बाबा आपले? दोन दिवस बा झालं. दोन दिवसात झालं की आम्ही आमच्या गावाला, तुम्ही तुमच्या घरी. हा ठीक आहे. उद्या सगळ्यांनी या, अशाच पद्धतीने या. उद्याची कथा वेळेवर चालू होईल, पण थोडीशी शिल्लक होईल. म्हणजे कसं आपल्याला परवाला कीर्तन आहे त्यामुळे. ठीक आहे. आणि मग त्यानंतर आपण दिवसाचा विचार करू त्या बाबतीत, पण शक्यतो रात्रीच आपण कथा जास्त घेऊ. याल तुम्ही सगळे? एकदा सगळ्यांनी जोरात बोला, अजून जोरात बोला, बस. आणि सगळ्यांनी एकदा सुंदर असं भजन करायचं आहे. आणि विषय असा आहे की उद्या आपल्या कथेमध्ये भगवंताचं लग्न आहे. लग्न सोहळ्याकरता आपल्याला आत्ताच आमंत्रण आहे. नाना शेवटीला बोलतील, आपण पटकन पुढे या. बाबा बोलतील. आपण सगळ्यांनी या नियोजनाची दखल घ्यावी. हरिपाठाकरता आज भरपूर मंडळी होती, त्यांनी सुद्धा उद्या या. आणि आपण आता सध्या या कथेचा आनंद घेत आहात असं समजून उद्याची कथा थोडी शिल्लक करूया असा थोडासा भाव माझा आहे. आणि म्हणून आपण लवकर या, थोडंसं लवकर या अशी अपेक्षा करूया. आजच्या कथेला विराम देत असताना सगळ्यांनी एकदा टाळी वाजून भजन करा.
हरी.
मुरलीधरा. सर्वांना विनंती आहे,
बर
शांत चित्ताने डोळे लावून जर हे भजन श्रवण केलं तर नक्कीच तुम्हाला या भजनाचा आनंद मिळेल. म्हणून सर्वांना विनंती आहे, शांत चित्ताने डोळे लावून भजन भजनाचा आनंद घ्यायचा.
हो, क्या बात है, जय हो,
मुरलीधरा मनमोहना, हे नंदनंदना श्री राधे माधवा.
क्या बात है, जय हो.
मुरलीधरा मनमोहना, हे नंदनंदना श्री राधे माधवा.
टाळी वाजवा सगळ्यांनी, भजन करा.
मुरलीधरा मनमोहना, हे नंदनंदना श्री राधे माधवा.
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 मुरलीधरा मनमोहना, हे नंदनंदना श्री राधे माधवा.
हरी, क्या बात,
मुरलीधरा मनमोहना, हे नंदनंदना श्री राधे माधवा.
हे हरी, वा,
वह मोती न मुक्ति के मंदिर में जो प्रभु तू भरा ब्रज धाम में, जो प्रभु तू भरा ब्रज धाम में, जो प्रभु तू भरा ब्रज धाम में। इतने छवि रास अनंत कहा जितने छवि सुंदर श्याम में, जितनी छवि सुंदर श्याम में, जितनी छवि सुंदर श्याम में। शशि में न सरोज भारत में न लतान कलाभिराम में, ललतान कलाभिराम में, ललतान कलाभिराम में। इतना सुख और कहीं भी नहीं जितना सुख कृष्ण के नाम में, जितना सुख कृष्ण के नाम में, जितना सुख कृष्ण के नाम में। मुरलीधरा मनमोहना
हरी क्या बात.
हे नंद नंदना श्री राधे माधवा। मुरलीधरा मनमोहना हे राधे माधवा मनमोहना। हो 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 हो
हे हरी
राधे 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 श्यामा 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 श्यामा। राधे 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 राधे। श्यामा श्याम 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 श्याम। राधे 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 राधे।
टाळी वाजवा, सगळ्यांनी वरती हात करा.
श्याम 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 श्याम।
राधे राधे राधे. जय जय श्री राधे, जय श्री राधे, जय जय श्री राधे.
जय. ज्यांनी कोणी ताट आणलं असेल त्यांनी ताट घेऊन समोर या, बाकीचे जाग्यावरच उभे राहा. आरती झाली, आरती झाल्यावर हा खाली बसून आपण नाही मग.
एक मिनिट, बरं आहे, बस बस. जय हरी मंडळी. नरे कृष्णाची बासरी मृदंगवाल्यांबद्दल तर काय सांगावं. जहां प्रेम तहा नेम नहीं, नहीं बुद्धि व्यवहार, प्रेम मगन जब जीव हुआ, कोण गिने तिथी वार. किती दिवस गेले आणि किती दिवस राहिले हे तुमच्यामध्ये काही कळूच शकत नाही भाऊ. जास्त काही बोलत नाही, पण भागवतामध्ये अकराव्या स्कंदामध्ये सांगितले, चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनी, त्यात मनुष्य देहा वाचुनी, अधिकारी ब्रह्मज्ञानी कोण असे ना. एवढं तुमच्याकडे पाहिल्यावर वाटतं आणि जास्त काही बोलू शकत नाही. कबीराच्या महा कबीरांच्या शब्दात सांगतो आणि भागवताचे अकराव्या स्कंदातल्या ओवी बाबांबद्दल बोलतो. मज कर्त्याची प्राप्ती व्हावया लागी निश्चिती, स्व अंश प्रकाशुनी ज्ञानशक्ती आणि पुरुष प्रकृती मी तयार केली. आणि जर ती तयार केली असेल तर ती कशी असेल, तर ती अशी असेल. आणि म्हणून सांगतो हो, कबीर हरि के नाम में सुरती रहे करतार, उस मुख से मोती झडे हिरा अनंत अपार. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हरी मंडळ.
आरतीवाले पुढे आहे, अशी लाईन लावा. हे बघा, आजच्या कथेसाठी आपल्या पंचक्रोशीतील बरीचशी भावी भक्तमंडळी आली आलेली आहेत. सर्वांचं देशमुख परिवारातर्फे हार्दिक ऋण व्यक्त करतो. घोडेगाव, रोहिणी, राजदेहरे, आणखी चुकून गावाचे नाव राहतील सिंधी वगैरे आणि परिसरातून मळ्याखळ्यात.
नवज्योत जगाने वाला है,
नवज्योत जगाने वाला है, नवज्योत जगाने वाला है.
हरि नाम यही हरि ध्यान यही,
हरि नाम यही हरि ध्यान यही,
जग के मंगल के आरती.
पापियों को पाप से तारती। श्री भागवत भगवान की आरती, पापियों को पाप से तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है, हरि दर्श कराने वाला है, हरि दर्श कराने वाला। यह सुख करणी, यह दुख हरणी, ये सुख करनी, ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से तारती। भागवत भगवान की आरती, पापियों को पाप से तारती। ये मधुर बोल जग पंच खोल सन्मार्ग दिखाने वाला है, सन्मार्ग बनाने वाला, बिगड़ी को बनाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है। श्री राम है घनश्याम है, श्री राम ही घनश्याम है, प्रभु के महिमा की आरती, पापियों को पाप से तारती। श्री भागवत भगवान की आरती, पापियों को पाप से तारती, पापियों को पाप से। ओम कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं गलिल्लडाण चरण डोळान प्रेम आलिंगन अनंत पूजन। त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव। हरे नवाचा मनसेन्द्रियैर्वा कर्मणा वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि। राम केशव राम नारायण राम राम वासुदेव राम माधव मधुसूदन जानकी नायक हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण। गोपाल कृष्ण भगवान की, राधा मैया की, श्रीमद् भागवत महापुराण की जय।
हॅलो, एक सूचना आहे, उद्या.
वीर शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा व संकीर्तन सप्ताह शुक्रवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते शुक्रवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस.